श्री स्वामी समर्थ. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. नक्कीच तुमचा आजचा दिवस सुंदर आणि छान जाईल. तुमच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा नक्कीच चांगला जाणार आहे. तुम्ही जर स्वामी समर्थांचे नाव आपल्या ओठावरती ठेवले तर, तुम्ही जर स्वामी समर्थांना आपल्या मनामध्ये जागा दिली तर येणारा प्रत्येक काळ हा तुमचाच असणार आहे. येणारा प्रत्येक दिवस हा तुम्हाला नक्कीच आनंद आणि भरभरून येईल. श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही स्वामींच्या मध्यभागी असणारा, दोन्ही भवयाच्या मध्ये असणारा जो प्रकाशमय मध्यबिंदू आहे त्या ठिकाणी स्पर्श करून तुम्ही इथपर्यंत आलात तर तुम्हाला नक्कीच स्वामी आपले विचार सांगतील. स्वामींचे हे विचार तुम्हाला जीवनामध्ये प्रेरणा देतात. स्वामींचा हा संदेश तुम्हाला जीवनामध्ये जगण्याचा मार्ग दाखवतो. तुम्हाला स्वामींशी एकनिष्ठ करण्याचा नक्कीच हा प्रयत्न करतो. श्री स्वामी समर्थ. जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, पण त्यांना आपल्याला सामोरं जाण्यासाठी स्वामी सदैव आपल्या पाठीशी असले पाहिजेत. स्वामींची शक्ती सदैव आपल्या पाठीशी असेल तर येणारी प्रत्येक अडचण स्वामी स्वतःहून ते दूर करतील आणि प्रत्येक अडचणींना सा सामोरं जाण्याची शक्ती आपल्यामध्ये ते देतील. त्यासाठी आपलं कर्तव्य आहे की आपण भगवंताच्या चरणाशी, स्वामींच्या चरणाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आज प्रत्येकालाच काही ना काही समस्या आहेत, प्रत्येकालाच काही ना काही आजार आहेत, प्रत्येकालाच काही ना काही कमवायचं आहे किंवा काही ना काही प्राप्त करायचं आहे. त्यासाठीच ही धडपड चालू आहे. प्रत्येक जीवनामध्ये पळपळ चालू आहे आणि जीवनामध्ये तुम्ही एवढं पळत आहात की काही ना काही मिळवण्यासाठी, काही ना काही आशा धरून तुम्ही जीवनामध्ये कष्ट करत आहात, आपलं कर्म करत आहात. कारण की जीवन हे असंच आहे, त्यामध्ये फक्त आपण ही मायाशक्ती आहे आणि त्यानुसार आपण जीवन जगत आहोत. कारण की खऱ्या सुखाचा जो मार्ग आहे तो एकच मार्ग आहे, तो भक्तीचा मार्ग आहे. त्यामध्ये आपल्याला खरं सुख मिळणार आहे. आणि हे जे भौतिक सुखाच्या आपण पाठीमागे लागतो आहेत, पैशाच्या पाठीमागे लागतो आहेत आणि आपलं कार्य करत आहोत, हे एक ना एक दिवस आपल्याला दुःखच देणार आहे. कारण की आपण पाहतो की दुःख आल्यानंतर काही दिवसांना आपल्याला सुखसुद्धा येतो, पण आपलं कर्तव्य आहे की जर दुःख आलं तर त्यालासुद्धा भोगणं आणि सुख आलं तर जर आपण त्याचा ते सुद्धा आपल्याला भोगायचंच आहे. पण सुखाचा जास्त आपण हेवा नाही दाखवला पाहिजे, सुखाचा अहंकार नाही दाखवला पाहिजे. सुख आले तर प्रेमाने आणि आपुलकीने त्याचा आपण सांभाळ केला पाहिजे आणि आपल्याकडे टिकून ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण की सुखदुःख हे रात्र आणि दिवसाप्रमाणे असतं.
जशी रात्र येते त्यानंतर दिवस येतो, जसा सूर्य उगवतो तसा मावळतो, त्याचप्रमाणे सुख दुःखसुद्धा असतात. जीवनामध्ये सुख आल्यानंतर दुःख हे येतेच, कारण की ते तुमच्या कर्मावरती अवलंबून असते. जर तुमचे कर्म त्याप्रमाणे असतील तर तुम्हाला सुखानंतर दुःख हे येणारच आहे. त्यासाठी तुम्हाला आपले कर्म व्यवस्थित ठेवले पाहिजे. आपण केलेले प्रत्येक कार्य हे चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, यामुळे आपल्याला दुःख येणार नाही. श्री स्वामी समर्थ. जाण्याची शक्ती आपल्या स्वामींची शक्ती आपल्याला ओळखता आली पाहिजे. स्वामींचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेता आले पाहिजेत. स्वामींच्या जे जीवन आहे, स्वामींचं जीवन आपलं जे जीवन आहे ते स्वामींना आपल्याला अर्पण करता आलं पाहिजे. यामुळं स्वामी नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतील. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होत नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहे, ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी सावली सोडेल तुझी साथ. घाबरू नको, स्वामीच पकडतील तुझा हात. जाणले समर्था माझ्या मनीचे भाव, ओटावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामींची लीला अपरंपार आहे, फक्त स्वामीवरती विश्वास श्रद्धा ठेव. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ ज्यांचा. यशस्वी होण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे की दुसऱ्याचं भलं झालेली झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी एवढा विचार करा की येणाऱ्या संकटाला सुद्धा विचार करावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी सदैव तुमच्या पाठीशी आहे. प्रत्येक दिवस हा तुमचा आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे, याप्रमाणे तुम्ही त्याकडे पाहिलं पाहिजे. स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात, जे सदैव आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करत असतात. प्रत्येक दुःख हे आपल्याकडे एक नवा धडा शिकवत असते आणि प्रत्येक धडा माणसाला बदलवत असतो. स्वतःवरती विश्वास ठेवणं हेच यशाचं खरं गुपित आहे. स्वामीवरती विश्वास ठेवा, सगळं नीट होईल. कदाचित आता नाही, पण येणाऱ्या काळामध्ये सर्व तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. जीवनामध्ये आपलं कर्म करत राहा, फक्त चालत राहा. यश तुम्हाला कधी मिळेल तुम्हाला कधी सुद्धा कळणार नाही. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत नेहमी शिकत राहा, कारण की अनुभव हा जगातील सर्वात मोठा गुरु आहे. आणि आयुष्यातील आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटू नका, कारण की जो संघर्षातून मार्ग काढतो तोच विजयी होतो. जितका मोठा संघर्ष तितका तुमचं यश शानदार असेल. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमच्या लक्ष्यावरती पोहोचणार नाही.
तुमच्या लक्ष्यावरती पोहोचणार नाहीत तोपर्यंत थांबू नका. आत्मा आणि मनाला त्यामध्ये झोकून द्या. नेहमी लक्ष मोठे ठेवा, त्यामुळे तुम्ही छोटे लक्ष कधी पूर्ण प्राप्त कराल हे तुम्हालासुद्धा कळणार नाही. एका वेळेस एकच कार्य करा आणि कार्य असं करा की तुमचा आत्मासुद्धा त्यामध्ये कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. एक निष्ठेने करा, तुमचं मन आत्मा एकाच ठिकाणी लागला पाहिजे, त्यामुळे नक्कीच यश हंड्रेड पर्सेंट तुमचेच असेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावरती सुद्धा विश्वास ठेवत नाही. त्यामुळे स्वतःवरचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका. लोक तुमच्यावरती विश्वास ठेवू अगर ना ठेवू, तुमचा प्र मृत्यू आज हो किंवा उद्या हो, लोक तुमची स्तुती करो अथवा निंदा, आपल्या मार्गावरून कधीच भटकू नका. गरज संपली की विसरणारे लोक फार असतात, पण गरज नसतानाही जे लोक आठवण काढतात असे लोक फार कमी असतात. गेलेला काळ आपल्या हातात नाही, पण येणारा काळ नक्कीच आपल्या हातात आहे. जास्त नाही पण एवढेच यशस्वी कमीत कमी आपल्या आईवडिलांची इच्छा तरी आपण पूर्ण करू शकलो पाहिजे, एवढे तरी यशस्वी व्हा. कारण की आईवडिलांना तुमच्यावरती अभिमान वाटला पाहिजे, एवढे तरी यशस्वी व्हा.